नमस्कार, welcome to Saas Bahu Nok Jhok Recipes. आज आपण करणार आहोत भरलेली सिमला मिरची. आता बघा, थोड्या छोट्या आहेत, थोड्या मोठ्या आहेत. छोट्या असेल त्या मधून फक्त त्याच्यातलं बी काढून घ्यायचं. आता आपल्याला काय काय सामान लागेल ते बघा. शेंगदाणे, अर्धी वाटी शेंगदाणे, सुकं खोबरं आहे, कढीपत्ता आहे, लसूण, आलं, धणे, जिरं, कोथिंबीर, तीळ, हे सगळं वाटून घ्यायचं आहे आपण. आणि हे बघा, मी बेसन भाजून घेतलेलं आहे. बेसन जरा भाजून घ्यायचं. आता हे वाटण आणि त्याच्यात मी मसाला, गरम मसाला, हळद, थोडा चाट मसाला टाकायचा आणि मीठ आणि थोडंसं गूळ आणि हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. हा मसाला, हे सारण आपण जो घालणार आहे ते बघा छान मिक्स करायचं आहे. त्यात चण्याचं पीठ पण टाकलेलं आहे, म्हणजे त्यांनी ना आपला मसाला छान होतो चणा आणि बाइंडिंग येते चण्याच्या पिठाने. दोन चमचे चण्याचं पीठ मी भाजलं आहे. आता बघा, आपण या मिरच्या भरायला घेऊ. मिरच्या भरताना ना ज्या छोट्या आहेत त्या पूर्णमध्ये भरायच्या आहेत आणि ज्या मोठ्या असतील त्या अर्ध्या कापून अशा भरून ठेवायच्या आहेत. उरलेलं सारण ठेवा, तुम्हाला जर जास्ती सारण लागत असेल तर ते वरून आपण टाकून घेऊ. आता हे ना आपण छान झालेलं आहे, भरून घ्यायचे आहे. आता मी पॅनमध्ये मी बघा पॅन घेतला आहे, त्याच्यात तीन चमचे तरी तेल टाकले आणि हिंग टाकायचा थोडासा. आणि हिंग थोडा असा परतून घेतला की त्याच्यावर आपण सगळ्या त्या मिरच्या लावणार आहोत. मिरच्या कशा बघा, जरा असं पसरून घेतलं ना की त्याच्यात आपण मिरच्या, पहिले मिरच्या या उलट्या ठेवायच्या अशा बघा, कारण का ते खालची बाजू आपण शिजून घेणार आहोत. सगळ्या मिरच्या लावून ठेवायच्या आणि उरलेला मसाला असेल तो मसाला पण टाकायचा आहे. बघा, व्यवस्थित लावून घेतले मी. आणि ना थोडं जे आपलं मसाल्याचं पाणी होतं ना आणि वाटणाचं वगैरे जे पाणी असेल ना ते त्याच्यात टाकायचं, म्हणजे ना करपत नाही, पहिल्यापासून करपायला सुरुवात नाही होत, कधी पण घ्या लक्षात. आणि त्याच्यावर आता आपण झाकण देऊन ठेवणार आहे. आता मी असं झाकण दिले, जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ताट ठेवून त्याच्यावर झाकण पाणी टाकू शकता. हे बघा, आता मी शिजून घेतले, पहिली एक बाजू मग दुसरी बाजू, अशा दोन्ही बाजू शिजून घ्यायच्या. एकदा पाणी टाकल्यावर ना नंतर वाटलंच तर शिंपडा, जास्ती पाणी टाकू नका. बघा, दोन्ही बाजून एकदम खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि त्याची चव एवढी छान लागते ना, त्याच्यात आपण चाट मसाला टाकला आहे, जे जे मसाले आवडतील ना ते ते तुम्ही टाका. कोणाला तिखट जास्ती पाहिजे, मिरची पाहिजे, वाटून मिरची टाका. आणि आमच्या मांजरीला बघा खूप भूक लागली, कसा ओरडतोय बघा, त्याचं नाव ऑस्कर आहे. तर बघत राहा Saas Bahu Nok Jhok Recipes आणि शेअर करायला, लाईक करायला विसरू नका. नमस्ते.